वाहतूक सुरक्षा अभियानांतर्गत आज शहर वाहतूक शाखेच्या वतीनं जनजागृती रॅली काढण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या उपस्थितीत निघालेल्या या रॅलीत विद्यार्थी आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी सहभागी झाले होते. नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, रस्ते अपघात टळले जावेत यासाठी विविध प्रकारे जनप्रबोधन केलं जात आहे.
वाहतूक सुरक्षा अभियानातून Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं यासाठी जनजागृती रॅली काढण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून भवानी मंडपातून जनजागृती रॅलीचा प्रारंभ झाला. या रॅलीमध्ये Walawalkar high school, Rajaram high school, Rajarshi Shahu high school, Hanumantwadi high school, Usharaje high school, Maharashtra हायस्कूलसह विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. वाहतुकीचे नियम सांगणारे फलक हातात घेऊन विद्यार्थ्यांनी प्रबोधन केलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक, महापालिका चौक, भाऊसिंगजी रोड, cpr चौक मार्गे जैन बोर्डिंग इथं या रॅलीची सांगता झाली. यावेळी शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, संजीव कुमार झाडे, संतोष डोके, एस एम कन्हेरकर, सुशांत चव्हाण, महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त नेहा कुर्डेकर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने, आर एस पीचे जिल्हा समादेशक श्रीकांत मोरे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.